आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
अखेर पोलीस बंदोबस्तात मिरजेत वादग्रस्त खोक्याचे अतिक्रमण महापालिकेने हटवले. मिरज लक्ष्मी मार्केट परिसरात शनिवारी पाणी पानपट्टी खोक्याचे अतिक्रमण काढताना एकदा अंगावर पेट्रोल ओतून घेण्याचा प्रयत्न झाल्यामुळे महापालिका अतिक्रमण पथक माघारी फिरले होते. त्यामुळे रविवारी दुपारी महापालिका अतिक्रमण पथकाने पोलीस बंदोबस्तात या खोक्याचे अतिक्रमण हटवले. लक्ष्मी मार्केट या ठिकाणी रंगीला पानशॉप हे खोके होते. त्याच्या आसपास असलेले सर्व अतिक्रमण महापालिकेने काही दिवसांपूर्वी काढले होते. मात्र कोर्टात वाद असल्यामुळे त्याचे अतिक्रमण काढण्यात आले नव्हते. मात्र महापालिकेने न्यायालयात म्हणणे सादर करून न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर शनिवारी अतिक्रमण काढण्यासाठी गेले असता रियाज पठाण यांनी अंगावर पेट्रोल ओतून तसेच दुकानावर पेट्रोल ओतून काचा फोडण्याचा प्रयत्न केला. यावेळी उपस्थित नागरिकांच्या अंगावर सुद्धा पेट्रोल टाकण्याचा प्रयत्न केला. महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने हे खोके काढण्यासाठी उपायुक्त स्मृती पाटील व अतिक्रमण निर्मूलन पथक आले होते. त्यावेळी खोक्याचे मालक रियाज पठाण यांनी विरोध केला आणि दंगा सुरू केला. पेट्रोल स्वतःच्या अंगावर ओतून घेण्याचा प्रयत्न केला. पोलीस बंदोबस्त नसल्यामुळे हा प्रकार पाहून अतिक्रमण निर्मूलन पथक परत गेले. मात्र रविवारी पुन्हा पोलीस बंदोबस्त घेऊन महानगरपालिका उपायुक्त स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे अतिक्रमण काढण्यात आले.